पंढरपुरात आपण पाहतोय त्या ठिकाणी भाजपचं पारडं काहीसं जड झाल्याचं दिसतंय. आपण पाहूयात पंढरपूरची काय परिस्थिती आहे.
तर पंढरपूरबद्दल सांगायचं झालं, ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण पाहूयात या ठिकाणी नेमकं कोणते उमेदवार होते आणि संभाव्य आमदार कोण असणार आहे. तर भाजपकडून Samadhan Aawtade जे आहेत ते इथले संभाव्य आमदार असण्याची शक्यता आहे. त्यांच्या विरोधात मनसेकडून दिलीप धोत्रे हे निवडणुकीच्या रिंगणात होते, मात्र इथल्या मतदारांनी कौल दिला आहे तो Samadhan Aawtade यांना. त्यामुळे लगातार दुसऱ्यांदा Samadhan Aawtade हे पंढरपूरचा आपला गड राखताना दिसत आहेत. 2019 मध्ये ते उभे राहिले होते, अपक्ष म्हणून त्यांनी उमेदवारी जी आहे ती दाखल केली होती, ते निवडणूक लढले होते, मात्र त्यावेळी त्यांना दुसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली होती. आणि त्यानंतर जेव्हा आमदार भारत भालके यांचं निधन झालं तेव्हा पोटनिवडणुकीत लागली आणि त्यावेळी मात्र Samadhan Aawtade हे दुसऱ्या क्रमांकाचे पहिल्या क्रमांकावर आले. पंढरपूर गड त्यांनी काबीज केला आणि आता पुन्हा एकदा त्यांनी केलेल्या कामांच्या माध्यमातून आपण म्हणू शकतो भाजपकडून Samadhan Aawtade यांना उमेदवारी मिळाली आणि पुन्हा पंढरपूरमधून तेच संभाव्य आमदार असण्याची शक्यता आहे.
दरम्यान दिलीप धोत्रे यांच्यावरून खरं तर पंढरपूरचं राजकारण चांगलंच गाजलं होतं. या ठिकाणी अनेक घडामोडी घडल्या. या ठिकाणी शरद पवारांची राष्ट्रवादी सुद्धा अनेक राजकारण आणि रणनीती आखत होती, मात्र या ठिकाणी भाजपच गड राखताना दिसतोय. त्यामुळे भाजपचे हे Samadhan Aawtade संभाव्य आमदार असण्याची शक्यता आहे. दरम्यान त्यांची आमदार असण्याची नेमकी कारणं काय आहेत जाणून घेऊयात थेट आमच्या प्रतिनिधींकडून. पंढरपुरातनं भारत नागणे हे थेट आपल्यासोबत आहेत. भारत, काय सांगाल, Samadhan Aawtade हे कोणत्या कारणांमुळे या ठिकाणी जिंकून येऊ शकतात?
Pandharpur Vidhansabha मतदारसंघासाठी काल अत्यंत चुरशीने मतदान पार पडलेलं आहे आणि या मतदानानंतर आता निकालाची उत्सुकता लागलेली आहे. Pandharpur Vidhansabha मतदारसंघामध्ये खरं तर चौरंगी लढत झाली. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार अनिल सावंत, काँग्रेसचे भगीरथ भालके, भाजपचे Samadhan Aawtade आणि मनसेचे दिलीप धोत्रे. प्रामुख्याने पंढरपूरमध्ये महाविकास आघाडीमध्ये बिघाडी झाली आणि महाविकास आघाडीचे दोन उमेदवार आमनेसामने आले आणि मनसेचे दिलीप धोत्रे यांनी देखील मोठ्या प्रमाणामध्ये प्रचार केला आणि त्यांचं रेल्वे इंजिन देखील सुसाट धावल्याची चर्चा आता पंढरपूरमध्ये आहे. एकूणच आपण बघतो की निकालाच्या बाबतीत विचार केला तर पंढरपूरमध्ये पुन्हा एकदा भाजपचे आमदार Samadhan Aawtade यांना संधी मिळू शकते अशी जाणकारांमधून चर्चा आहे. एकूणच आपण बघितलं तर मतविभागणीचा फायदा भाजपला मिळू शकतो अशी चर्चा आता सध्या सुरू आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.